कुरुहिंद शेट्टी भवन येथे ज्ञानपीठ वाचनालय संस्थापक अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते श्री चंद्रकांत जावळे साहेब यांना सामाजिक कार्याबद्दल प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गौरव. इचलकरंजी येथील रविवारी दिनांक 6/4/2025 रोजी सकाळी 11:30 वाजता कुरुहिंद शेट्टी भवन येथे श्री संत गाडगे महाराज चॅरिटेबल संस्था ट्रस्ट इचलकरंजी यांच्या वतीनं समाजहितासाठी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या उमेदवारांना जीवन गौरव पुरस्कार आणि भव्य नागरी सत्कार तसेच गोरगरीब शाळकरी मुलामुलींना वह्याचं वाटप प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आलं. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे वारकरी समुदायामध्ये मुलांनी रोमांचक स्थितीत टाळ, वीणा, मृदुंग घेऊन हातामध्ये घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खासदार धैर्यशील माने, शिवसेना जिल्हाध्यक्ष शिंदे गट रवींद्र माने, शहर अध्यक्ष शिवसेना भाऊसो आवळे, माजी नगरसेवक राजू बोंद्रे असे अनेक दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ज्येष्ठ समाज बांधव सत्कार, ज्येष्ठ भगिनी सत्कार, ज्येष्ठ दाम्पत्य सत्कार तसेच जीवन गौरव सत्कार तसेच भव्य नागरी सत्कार करण्यासाठी या उमेदवारांना त्यांच्या परिवारासह शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आलं. प्रथम प्रमुख मान्यवरांच्या हस्ते श्री संत गाडगे महाराज पालखीचे व प्रतिमेचे फोटोपूजन करण्यात आलं. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे सामाजिक कार्यकर्ते तसेच ज्ञानपीठ वाचनालय संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रकांत जावळे साहेब यांना प्रमुख मान्यवर माननीय श्री खासदार धैर्यशील मानेदादा तसेच शिवसेना शहर अध्यक्ष रवींद्र माने, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार तसेच माजी नगरसेवक राजू बोंद्रे अशा अनेक दिग्गज मान्यवरांच्या हस्ते त्यांचा या सामाजिक कार्याबद्दल शाल, श्रीफळ व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी एकच कुरुहिंद शेट्टी भवनमधील असंख्य पुरस्कारकर्ते व महिला वर्ग आणि नागरिक यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करण्यात आलं व भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. यामुळे त्यांच्यावर सर्व क्षेत्रातून कौतुकाचा वर्षाव होत आहे असं निदर्शनास आलं आहे. तसेच ज्ञानपीठ ग्रंथालय वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत जावळे यांनी ट्रस्टचे मनापासून आभार मानले. आमची इथून पुढे सामाजिक कार्य करण्याची जबाबदारी वाढली आहे असं सुद्धा संबोधलं. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वच मान्यवरांनी असं संबोधलं की श्री संत गाडगेबाबांचे विचार भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, गरिबांना वस्त्र तसेच शिक्षण बेघरांना आसरा, बेरोजगारांना रोजगार, गोरगरीब तरुणांचे लग्न, पशुपक्षी व मुक्या प्राण्यांना अभय तसेच दुःखी निराशांना हिंमत असे अनेक अभिमानास्पद संत गाडगेबाबांचे कार्य श्री संत गाडगे महाराज चॅरिटेबल संस्था ट्रस्ट इचलकरंजी जोपासत आहे. यामुळे तुमची सामाजिक जबाबदारी वाढली आहे व तुम्हाला प्रेरणा मिळाली आहे, असे सुद्धा सर्व पुरस्कार विजेत्यांना संबोधले. सर्वांना स्नेहभोजनाचं सुद्धा आयोजन केलं होतं. या सामाजिक कार्यक्रमाला महिला वर्ग व नागरिकांची प्रचंड गर्दी होती. या संस्थेचे सामाजिक कार्य दर्शवण्यासाठी स्क्रीनचे भव्य आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रम राबवण्यासाठी श्री संत गाडगे महाराज ट्रस्टमधील सर्वच पदाधिकारी व सदस्यांनी अतोनात परिश्रम घेतले. कार्यक्रम मोठ्या सामाजिक उपक्रमाने उत्साहात संपन्न झाला आहे, अशी सर्वत्र चर्चा होत आहे. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.